आणि आताची एक मोठी बातमी समोर येते. आझाद मैदानावर जाण्याआधी शिवसेनेचे आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी पोहोचलेत. eknath shinde अजूनही नाराज असून नेमकं त्यांच्या नाराजीवर कसा तोडगा काढता येईल यावरती चर्चा केली जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, धनंजय मुंडे हे देखील भेटीला पोहोचलेत. तर आझाद मैदानावर जाण्याआधी शिवसेनेचे आमदार चंद्रशेखर, सगळे जे आमदार आहेत आणि त्याबरोबरीनं चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. eknath shinde अजूनही नाराज आहेत आणि नेमकं त्यांच्या नाराजीवर तोडगा कसा काढता येईल यावरती चर्चा केली जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, शिंदे नाराज आहेत हे तर आता एकीकडे स्पष्ट होतच आहे, पण या नाराजीचा तोडगा काढण्यासाठी काय उपाययोजना केल्या जाणार आहेत, नेमकं कोण यावरती तोडगा काढणार आहे?
वास्तविकतेत मुख्यमंत्री काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून आत्ता काही वेळांपूर्वी त्यांचे नेते गुलाबराव पाटील यांची जी प्रतिक्रिया आहे ती फार महत्त्वाची आणि बोलकी आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की गृह मंत्रालयासाठी आम्ही आग्रही आहोत आणि अर्थात याचा निर्णय मात्र केंद्रीय भाजप स्तरावरचे नेतेच करतील आणि तशा स्वरूपाचे स्वतः संकेत शिंदे यांनी सुद्धा दिले होते. आता आत्ताची जी घडामोड घडताना दिसते त्यामध्ये की जे शिंदेचे काही आमदार आहेत की ते देखील म्हणजे बावनकुळे यांच्या घरी पोहोचलेले आहेत आणि तिथून हे सर्व नेते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर, गिरीश महाजन, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, अनिल पाटील यासह संजय शिरसाट हे सगळे नेते आझाद मैदानाला जातील. तिथे शपथविधी सोहळ्याची तयारी कशी सुरू आहे याची पाहणी करतील. याचा अर्थ स्पष्ट संकेत दिसून त्यांनी दिलेला दिसेल की महायुतीमध्ये शिंदे समर्थक किंवा शिंदे हे नाराज नाही आहेत, ते एकत्रित आहेत आणि यासाठी शपथविधी सोहळ्याची तपा जी पाहणी आहे ती केली जाईल. तुर्तास आत्ता बावनकुळे यांच्या निवासस्थानी जे सर्व नेते पोहोचलेले आहेत तिथून हे सगळेजण साधारणतः तयारी कशी स्वरूपाची आहे याची चर्चा करून काही क्षण वेळातच पुढच्या ते आझाद मैदान इथे पोहोचतील अशी सूत्रांची माहिती देण्यात आलेली आहे. काल बावनकुळे डायरेक्ट तिथे गेले, कालांतराने शिवाजी गर्जे जे राष्ट्रवादी शरद पवार माफ करा अजित पवारांचे आमदार आहेत ते देखील गेले होते, पण शिंदे समर्थक कोणीही तिथे नव्हतं आणि यावरूनच मग चर्चा सुरू झाली की शिंदेचे लोक कसे काय नव्हते, ते नाराज आहेत, त्याच्यामुळेच ते सत्तेत सहभागी होतील का, असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित झाले. पण आता स्पष्ट दिसून येतं की संजय शिरसाट आणि इतर शिवसेनेचे सुद्धा समर्थक आमदार आहेत ते एकत्रित चर्चा करतायत आणि कालां थोड्याच वेळात आझाद मैदान येथे पाहणी जी आहे आज शिव शपथविधी सोहळ्याची तयारीची ते देखील करणार आहेत.
अगदी थोड्या वेळापूर्वी सुनील तटकरे यांना सुद्धा हाच प्रश्न विचारण्यात आला होता की संपूर्ण परिसराची पाहणी करण्यासाठी खरं तर युती महायुतीचे सगळेच नेते एकत्रित जायला हवे होते, मात्र केवळ बावनकुळे जाऊन पाहणी करतायत यावरही आक्षेप नोंदवण्यात आला होता आणि त्यावर तटकरेंनी सुद्धा हे बरोबर आहे अशा पद्धतीने एकट्या बावनकुळेंनी पाहणी करणं योग्य नाही असं म्हटलं होतं आणि त्यानंतरच या घडामोडी किंवा ही सूत्र हललेली आहेत का आणि म्हणून मग बावनकुळे या सगळ्यांना एकत्रित घेऊन जाणार आहेत का, नेमकी या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची सुद्धा काही चर्चा होऊ शकते का?
प्रज्ञा, वास्तविकतेत बावनकुळे आणि त्यांचे समर्थक काही लोक काल भाजपाचे फक्त पाहणी करायला गेले होते आणि थोड्या वेळानंतर तिथे राष्ट्रवादीचे देखील आमदार आणि इतर काही लोक पोहोचली होती. वास्तविक जर महायुतीचा शपथविधी सोहळा आहे तर अशा वेळेस तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित असणं हे अपेक्षित होतं.
हम्म
त्यानंतरनं भाजपाच्या नेत्यांच्या वतीने खुलासे करण्यात आले होते की बावनकुळे हे यांचा अचानक ठरलं आणि ते निघून तिथे थेट आझाद मैदानाच्या इथे पाहणी करायला गेले. यामुळेच केसरकरांसारखे नेते किंवा गुलाबराव पाटील यांच्यासारखे नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती.
हम्म
आज तेच झालेली चूक करेक्ट करत करेक्शन करत त्यांनी आता परत एकदा तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित आहोत, आम्ही mahayuti म्हणून एक आहोत आणि सत्ता स्थापनेमध्ये सुद्धा तिन्ही एकत्रित राहतील असा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातोय. याचाच भाग म्हणून बावनकुळेंच्या घरी shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार पोहोचतायत आणि तिथून हे सर्वजण आझाद मैदानाकडे जातील असं सांगण्यात आलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर महायुतीच्या वतीनं आता या संपूर्ण परिसराची पाहणी केली जाणार आहे आणि अर्थातच ही पाहणी अशासाठी महत्त्वाची की mahayuti म्हणजे तीन पक्षांचा एकत्रितरित्या असा हा शपथविधी सोहळा इथे पार पडणार आहे. कोणते मंत्रिपदी कोण कोण विराजमान होतं आणि कोणाकोणाच्या शपथा होतात हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या शपथविधीकडे लागलेलं असणार आहे.